जालना शहरातील पोस्ट ऑफिस परिसरामध्ये पिवळा बंगला भागात न्यायालयाच्या आदेशाने अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू करण्यात आली आज पिवळा बंगला परिसरात अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या पोलिसांनी स्थानिक महिलावर सौम्य लाठीचार्ज केला आहे या महिलांनी अतिक्रमण हटवण्यासाठी विरोध केल्याने पोलिसाकडून हा लाठीचार्ज करण्यात आला आहे न्यायालयाच्या आदेशानंतरच सदर बाजार पोलिस आणि महानगरपालिकेने अतिक्रमण काढण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील पिवळा बंगला भागात गेले होते यावेळी स्थानिक महिलांनी पोलिसांना अतिक्रमण हटवताना जोरदार विरोध केला आहे त्यामुळे पोलिसांनी महिलावर सोम्य लाठीचार्ज करत जवळपास पाच ते सहा महिलांना ताब्यात घेतले दरम्यान अतिक्रमण हटवण्याचे आदेश न्यायालयाचे असल्याने ही कारवाई पूर्ण करण्यासाठी घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे নানানানা <nu> নানান. <any language> <n -nyak> <intos—>. करून आली होती तुमच्या महिलांनी काही के विरोध केला आमच्या महिलांनी विरोध केल्यानंतर महिलांनी पोली पोलीस हा, पोलीस आले ना आमच्या महिलावरच अत्याचार केला त्याला मारहाण करायला लागले आम्हाला मांग महार म्हणून काढून द्यावं लागले ला इथून मारोडी आहे का कोण आहे आम्हाला माहित नाही आमची इथं पाचशे पिढी आहे साहेब आम्हाला निर्णय पाहिजे आम्हाला काहीच नाही पाहिजे आम्हाला फक्त निर्णय पाहिजे साहेबांनी आम्हाला फक्त निर्णय द्या आमच्या लेडीज ने एवढं मारलंय विचारून आखान त्याला आठ छोट्या छोट्या आमची मागणी एवढीच आहे की आमच्या घर वाचवावं साहेबांनी फक्त एवढी मेहरबानी करा की आमच्या गरीबाच्या घर वाचवावं आणि पोलिसांना सांगाव की बाबा यांच्या स्वतःच त्याला बी सांगा की स्वतःच यायच्या म्हणून माझं नाव वंदना गायकवाड मी सुनीता सुनीत होत माझं माहेर आहे आणि आमच्या इथं म्हणजे जे काय जुने आहेत ते दोनशे वर्षापासून राहते इथं त्याला एक टायमाच खायचं नाही इथं आणि नेहमी नेहमी पैशा भरून दोन नंबरचा धंदा आहे त्या माणसाचा आणि पोलीस प्रोटेक्शन बोलून सतत छळतो आणि सतत आम्हाला जातीवाद करतो कि दलित मातंग ये इथं पाहिजे नाही धेड मांग आपे होणार नाही मग आम्ही गरीबाने कुठंच आवा आता पाणी पावसाचे दिवस चालू आहे आमचे लहान लेकर आहे बीपी शुगर शुगरवाल्या आमच्या बाया आहे माननीय सरकारने माझी एकच विनंती करावा की आम्हाला स्टे देऊन आमची जागा रोखवावी आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा बस एवढी विनंती करते मी माझी बाबासाहेब आंबेडकरांचा विजय सुमित गोपने सर परिसरामध्ये न्यायालयाच्या आदेशानं बंदोबस्त आहेत त्यांचे माननीय न्यायालयात प्रकरण गेलं माननीय न्यायालयाने तसा आदेश केलेला आहे आणि न्यायालयाचे बिली त्याचप्रमाणे इतर विभागाचे मोजणीचे कर्मचारी अभिलेखचे भूमी अभिलेखचे कर्मचारी आले ते काम करत आहे त्याच्यामध्ये काही महिला त्यांना विनाकारण विरोध करत होते त्यावेळेस आपलं वाजवी बळाचा वापर करून त्यांना बाजूला आपल्या महिला कर्मचाऱ्यांनी घेतलेला आहे काही कदाचित गुन्हेगारी पार्श्वभूमीचे काही लोक आहेत तर त्यांना सौम्य बळाचा किंवा वाजवी बळाचा वापर करून आपल्या महिला कर्मचाऱ्यांनी बाजूला घेतलेला आहे सध्या काम चालू आहे किती महिला महिलांना तुम्ही ताब्यात नाही अजून ते पाच महिलांना ताब्यात घेतलेलं आहे अजूनही काम चालू आहे अजूनही काही महिलांचा विरोध वगैरे आहे त्यांना आपण मोस्टली समजावून सांगण्याचाच प्रयत्न करत आहोत न्यायालयाचा आदेश आहे ते त्याबाबत त्यांना अवगत केलेला आहे अजूनही आपण त्यांना काउन्सिलिंग करून अवगत करून प्रोसिजर सौम्य कशी होईल याचं सुरळीत कशी पार पडेल याचा प्रयत्न करत आहोत काय आव्हान काय माननीय न्यायालयाचा आदेश आहे तर आदेश पाळण्यास अर्थात सर्वांना बंधनकारक आहे त्यांनी पाळावं